नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गजानन महाराज प्रगट दिन विशेष गजानन महाराजाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. ब्रह्मांडवासी शेगावाला कलियुगी अवतार. पुण्य कमी अन पाप वाढले धरती कापे थरथर. ब्रह्मांडवासी शेगावाला कलियुगी अवतार. पुण्य कमी अन पाप वाढले धरती कापे थरथर. इथे मानी न कुणी कुणाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. आधार तोची सज्जनाला दुर्जना लोटी दूर. सत्य असत्याचा करी निवाडा आणि त्या ताळ्यावर. आधार तोची सज्जनाला दुर्जन लोटी दूर. सत्य असत्याचा करी निवाडा आणि त्या ताळ्यावर. थोडा देऊन झटका त्याला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. नाठाळसे भक्ती पथाला लाविले कितीतरी. अवतार संतांचा याच्यासाठी प्रगटले भुवरी. नाठाळसे भक्ती पथाला लाविले कितीतरी. अवतार संतांचा याच्यासाठी प्रगटले भुवरी. दास शंकर वंदी पदाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. भेटू गजाननाला. गजानन महाराज की जय. धन्यवाद.